मित्रांनो, तुम्ही बघू शकताय ग्राउंड रिपोर्ट की कशा पद्धतीनं वातावरण एकदम गंभीर बनलेलं आहे. रॅपिड फोर्स ऍक्शन या ठिकाणी पोलिसांची तैनात आहे आणि प्रचंड पावसामुळे कचरा झालेला आहे, चिखलमय वातावरण आहे आणि अशा वातावरणामध्ये परिस्थिती एकदम गंभीर बनलेली आहे आणि त्यामुळे या ठिकाणी मित्रांनो तुम्ही बघू शकताय रॅपिड फोर्स ऍक्शन तैनात करण्यात आलेली आहे आणि एकदम पावसामुळं सगळीकडे अशा पद्धतीची चिखलमय दलदल निर्माण झालेली आहे. अशा वातावरणामध्ये आंदोलन करायचं झालं तर कशा पद्धतीनं करावं, केलं जावं आणि मग महाराष्ट्र सरकार या ठिकाणी कुठलंच नियोजन करताना आपल्याला पाहायला मिळून येत नाही. हे आहे CST Chhatrapati Shivaji Maharaj टर्मिनसचा एरिया. असं ते वाढ पोलिसांचा तगडा बंदोबस्त आहे. कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे. जेवणाचं वाटप आहे. बघा, कुणाला पोहे वगैरे, पोह्याचं वाटप केलं जात आहे. कार्यकर्त्यांसाठी येथे नाश्त्याची सोय केली जात आहे.
कार्यकर्त्यांनी रस्ता अडवलेला आहे, गाड्या जाऊन देत नाहीयेत. जोपर्यंत आम्हाला आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही, ही भूमिका आहे. मित्रांनो, हा ग्राउंड रिपोर्ट तुम्ही पाहू शकता. आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी आपणा सर्वांना हे लाईव्ह दृश्य दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. ही महानगरपालिका बृहन्मुंबई या ठिकाणी आणि या महानगरपालिकेसमोर मराठ्यांचा प्रचंड जनसागर उसळलेला आपल्याला पाहायला मिळून येतोय. गेले 3 दिवस सतत इथं आमरण उपोषण सुरू आहे. आझाद मैदानावरती पाऊल ठेवायला सुद्धा जागा शिल्लक नाही. पावसामुळे प्रचंड चिकचिक निर्माण झालेली आहे. घाणीच्या सगळीकडे साम्राज्य पसरलेलं आहे. बसायला सुद्धा जागा शिल्लक नाही ना पाय ठेवायला जागा आहे. तुम्ही बघू शकता इथं ही घाण आहे आणि मग अशा परिस्थितीमध्ये कुठं बसायचं? एकदम दुर्गंधी पसरलेली आहे आणि अशा वातावरणामध्ये सुद्धा मराठ्यांचा उत्साह किंचितही कमी झालेला दिसून येत नाही. आणि हे अशी परिस्थिती ग्राउंड लेवलची आहे. रॅपिड ऍक्शन फोर्स आहे आणि प्रचंड प्रमाणामध्ये ट्रॅफिक जाम सुद्धा सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी मराठा समाजातील कार्यकर्ते करत आहेत. कुणालाही आपल्यामुळे अडचण निर्माण होणार नाही याचा प्रयत्न केला जातोय. अतिशय सुंदर असं वातावरण आहे. बिलकुलही उत्साह कमी नाही, किंचितही उत्साह कमी नाही. गेली 3 दिवस कंटिन्यू उपोषण सुरू आहे. कार्यकर्ते रस्त्यावर आहेत, मनोज दादा ग्राउंड वरती आहेत. थांबायला जागा नसल्यामुळे काही लोक Marine Drive, Taj hotel, Gate of India या ठिकाणी जात आहेत. तुम्ही बघू शकताय रॅपिड ऍक्शन फोर्स आणि या ठिकाणचं वातावरण. जेवणाची सोय केलेली आहे.
चटणी, चपाती. नेट चालत नाहीये, कारण प्रचंड लोकसंख्या वाढलेली आहे, त्यामुळे नेट चालत नाहीये. अशा पद्धतीचं ग्राउंडचं वातावरण आहे, चिखलमय, चिखल सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. सगळीकडे घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे आणि अशातच कार्यकर्त्यांचा उत्साह अजून कमी होत नाहीये. इथं बांधव अजून काय वाटप करतोय ते सुद्धा तुम्हाला दाखवतोय. तर तुम्ही आपल्या लाईव्हच्या माध्यमातून असं पुड्यांचं सुद्धा वाटप चालू आहे. कोण फरसाण वाटतंय, कोण वडापाव, तर काय वाटप चालू आहे बघा. हे बघा, तुम्ही बघू शकताय, फराळाचं वाटप आहे. हे बघा.
त्याच्यासाठी आपण आला ती उपाशी माणूस आहे.
फराळाच्या पुड्यांचं वाटप सुरू आहे. सरकारच्या वतीने काही सुविधा नाही म्हणून आपल्याच मराठा बांधवांनी आपल्यासाठी खास करून सुविधा निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे.